हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राव भार वादळ वाऱ्यात र तू.
शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कळमन, उत्तर सोलापूर तालुका, जिल्हा सो जिल्हा सोलापूर येथील आदर्श शेतकरी प- पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत आपले. त्यांच्याशी थोडा संवाद साधूया ते व्हिडिओच्या माध्यमातून. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा काका.
माझं नाव शिवानंद दत्तात्रय होनमोठे, मुक्काम पोस्ट कळमन, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
अच्छा, तुम्ही तुम्हाला जे पुरस्कार मिळालेले आहेत, गोपालक पुरस्कार किंवा शेती रिश्ता पुरस्कार, याच्याविषयी थोडीशी माहिती द्याल का?
हो. सांगतो. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी माझं कॉलेज शिक्षण संपवलं. मला काही ते पुणे आवडलं नाही आणि माझ्या माझ्या शेतीतच माझी आवड होती. मी शेतीकडे आलो. अठ्ठ्याहत्तरपासून शेती सुरुवात केल्यानंतर सुरुवातीलाच मी माझा दूध व्यवसाय सुरू केला गाईचा, आणि नंतर दोन चार वर्षामध्ये द्राक्षे लावली, डाळिंब लावली, बोर लावली, कांदा पिकं घेतच होतो. आणि अशा पद्धतीनं करत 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 पुढं पुढं जाऊन मला दोन हजार चार साली एक आदर्श गोपालक पुरस्कार मिळाला. पुन्हा दोन हजार सात साली जिल्हा स्तरावरचा शेतीने शेतकरी पुरस्कार मिळाला. त्याच्यानंतर यावर्षी वसंतराव नाईक शेतीने शेतकरी पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाच्या पातळीवरचा मिळाला गेला. त्याच्या मध्यंतरी आपल्या जिल्ह्याचे पत्रकार संघ, जिल्हा पत्रकार संघामार्फत एकदा माझा सत्कार करण्यात आला आणि पुन्हा एक अकलूजची एक सामाजिक संस्था, त्यांनी पण एक मला पुरस्कार दिला. माझ्याकडं माझे डेअरी बघायला महाराष्ट्रातला एकही जिल्हा राहिला नाही की माझ्याकडे शेतकरी आला नाही. प्रत्येक जिल्ह्यातले शेतकरी येतात, डेअरीविषयी विचार. माझ्या डेअरीमध्ये जास्त प्रावीण्य आहे, इतर पिकामध्ये आहे, द्राक्षामध्ये आहे, डाळिंबमध्ये आहे, कांदामध्ये आहे. कांदा पण करतो आणि भाजीपाला करत होतो, पण यावर्षी बंद केलं. कुठलाही भाजीपाला केला नाही असं नाही. पाच पाच किलोची फ्लावर केलं, पाच किलोची फ्लावर.
हो.
हां, पण भरपूर पिकं केलीत, चांगली केलीत, लोकाला आदर्श वाटावं अशी पिकं केलीत. आणि माझं एक मी मग चॅनल बघता बघता माझंच एक चॅनल सुरुवात केलं तोडकं मोडकं, पण त्याचे एक पाच सहा हजार आता त्याचे सबस्क्रायबर आहेत आणि जवळजवळ चार पाच लाख लोक त्याचे व्ह्युअर्स आहेत. लोक बघतात, विचारतात, सल्ला घेतात आणि रात्री एक वाजता जरी कोणी विचारलं तरी न कंटाळता मी त्या लोकांना सल्ला देतो. शेतकऱ्यासाठी मोफत सल्ला आहे माझा, इतरासारखं कुठलंही शुल्क नाही. आलेल्या शेतकऱ्याला चहा पाजून आदरातिथ्य करून पाठवणं माझं काम आहे आणि त्याच्याकडून कसलंही मूल्य न घेता मी ती सेवा करतो.
खरोखर तुमच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. अशीच प्रेरणा आम्हाला पण मिळावी तुमच्यामार्फत. आता आपण कांद्याविषयी बोलूया.
हो.
तर आपण आदर्श शेतक शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत आपले बांधव, त्यांच्याशी चर्चा करूया. त्यांनी कांदा लावला आपल्या स्वरा समृद्ध सीड्सचा अमेज सुपर.
तर अमेज सुपर ही व्हरायटी लावली त्यांनी, तर त्यांना त्या व्हरायटीविषयी काय वाटतं, कसा अनुभव आला, त्यांच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्याशी चर्चा करूया. तुम्हाला शेतीचा खूप प्रचंड अभ्यास आहे आणि तुम्ही गोपालनामध्ये पण तुम्हाला खूप चांगले पुरस्कार मिळालेले आहेत.
हो आहे. अगदी. हो.
तर तुम्हाला तुम्ही ही जी व्हरायटी केली आपली स्वरा समृद्धी सीड्सची अमेज सुपर, तर ती कशी घेतली, कशी माहिती मिळेल तुम्हाला?
चौकशी करता करता यूट्यूबवर चालता चालता आणि तुमचं नाव पुढं आलं आणि आमचे पाहुणे अनगरचे दुकानदार आहेत, त्यांनी तुमचं तिथून मागू म्हटले आणि त्यांनी तुमच्याकडून ते बी मागून घेतलं. स्वरा समृद्धी नाशिक.
अच्छा, तर तुम्ही जे काही कांदा बियाणं टाकलं एकूण किती घेतलं होतं?
एकूण घेतलं तर मी चाळीस किलो.
चाळीस किलो. बरं, त्यापैकी पूर्ण लागवड झाली होती आपली?
हो, पूर्ण लागवड झाली.
उगवण क्षमता भविष्य काय सांगाल?
उगवण क्षमता चांगली झाली. बियाणं पुरलं मला.
हो
एकरी पहिली जी लागवड झाली त्याला एकरी दोनच किलो बी लागलं आणि मागावून लागवड केली, बी टाकलं आणि रात्रभर पाऊस दोन दिवस पडला तर त्याला ते पावसात पाण्यातच उभं होतं बी, तर त्याला एकरी तीन किलो लागलं.
हो. हो. अच्छा.
म्हणजे असं निसर्गापुढं काही चालणार नाही आपलं.
बरं, जी लागवड झाली आपली सर्व, त्यात पावसामुळे काही आपले प्लॉट खराब झालेत का?
अगदी जी सुरुवातीला लागवड केली, मी रोप टाकलं बावीस जूनला आणि लागवड केली, पहिली लागवड केली सात ऑगस्टला.
हो. अच्छा.
इतका पावसामध्ये सापडलं की ते सगळंच नासलं.
हो. नासलं.
प्लॉट पाण्यामध्येच उभा, काय टिकणार आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे ते प्लॉट नासले, त्याला उतारा पाहिजे तसा मिळाला नाही, कांदा पोचला नाही, वाढला नाही. पण नंतरची लागवड जी केली ती सात सप्टेंबरला केली आणि त्याचा हा कांदा आहे लेट खरीप.
अच्छा, लेट खरीपमध्ये. बरं, हा कांदा कसा वाटला तुम्हाला?
हा कांदा मा तुलनेने दुसऱ्या व्हरायटी ज्या होत्या माझ्या बरोबर लावलेल्या त्यांच्यापेक्षा पंचवीस तीस टक्के उतारा जास्त आणि एकशे दोनशे रुपये मार्केटला उजवा विकला.
चांगला. एक तुमच्या हातात जे कांद्याचे फळ आहेत आता, साधारण किती वजनाचे फळ आहेत?
हो, दहा कांदे पंधराशे ग्रॅम.
जे एक कांदा सरासरी दीडशे ग्रॅमचा.
हो, सव्वाशे दीडशे सव्वाशे दीडशे. छोटा बसतोय शंभर सव्वाशे आणि चांगला बसतोय दीडशे.
बरं, याच्यात काही दुबाळकी निघण्याचं प्रमाण नगण्य.
काही नगण्य आहे.
किंवा रोगप्रतिकारक क्षमताविषयी काय सांगाल?
रोगप्रतिकारशक्ती याला थ्रिप्स थोडासा येतो, बाकीचा करप्या वगैरे काही येत नाही. एक तीन फवारणी आम्ही केले.
अच्छा, तर खताचं व्यव व्यवस्थापन कसं होतं?
खत व्यवस्थापन काय केलं तर पेरणी लाग लागवडीपूर्वी पुनर्लागवडी पूर्वी टिपणीने रेगा मारून त्याच्यामध्येच खत सोडला टिपणीने आणि त्याच्यावर रोप लावलं. त्यावेळेस आम्ही काय केलं तर बारा बत्तीस सोळा हे कॉम्बिनेशन खत सोडलं आणि नंतर तिसऱ्या दिवशी एक ह्युमिक ॲसिड आणि युरिया टाकला.
अच्छा.
आणि फवारणीमध्ये पहिल्यांदा एकोणीस एकोणीस दिले चाळीसाव्या दिवशी, साठाव्या दिवशी झिरो बावन्न चौतीस आणि पंच्याहत्तराव्या दिवशी झिरो बावन्न चौतीस पण थ्रिप्स आणि करप्या याचं मिक्स औषधामध्ये देऊन टाकलं.
अच्छा, पण इतर व्हरायटीच्या तुलनेत रोगप्रतिकारक क्षमता चांगली असं वाटतं का तुम्हाला?
हो, हिरवं चांगले टिकून राहिले. कारण लोकांचे प्लॉटचे प्लॉट बसले पण आपला प्लॉट बसला नाही आणि हिरवागार होता.
हं. हिरवागार होता.
असं वरून जे पात जळण्याचं प्रमाण होतं ते शेवटी आलंय आता, पण पहिल्यांदा नव्हतं.
हं. हो हो. त्यामध्ये द- धुक्याचं प्रमाण भरपूर होतं. धुक्यामध्ये
आमच्याकडे पाऊस उघडला की धुकं पडतं, पाऊस उघडला की धुकं पडतं. साधारण ऑक्टोबरमध्ये एकदा पाऊस उघडायला सुरू झाला रिटर्न मान्सून, ते धुकं पडायला चालू होतं.
हं. सरासरी धुक्यामध्ये बऱ्यापैकी कांदे खराब होतात, त्या तुलनेमध्ये हा कांदा खराब झाला का?
नाही झाला खराब, काही झालाच नाही याच्यामध्ये.
नाही.
कांदे चांगले आले, कलर चांगला आहे, पत्ती चांगली आहे, उतारा पण इतरापेक्षा पंचवीस टक्के जास्त आहे.
कलर, पत्ती सर्व चांगलं. बरं, आपण हा व्हिडिओ जवळपास म्हणजे सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे.
हो,
व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांकडे पोहोचणार आहे. तर शेतकरी बांधवांना तुम्ही काय संदेश द्याल?
असं आहे, ज्या इतर पावसाळी व्हरायटी लावतात लोक आमच्याकडचे, त्याची काय कंपनी मी नाव नाही घेणार, पण त्या व्हरायटीपेक्षा या व्हरायटीचं उत्पादन एक पंचवीस टक्के मला जास्त मिळालं आणि भावामध्ये एक दहा टक्के भाव जास्त मिळतोय.
हं. बरं, आणि मुळवा वगैरे कसा वाटला कांद्याला?
याला झारवा चांगला आहे की हो, मुळे भरपूर आहे.
मुळे भरपूर.
हो, हे काय बघा ना किती आहे ही मुळी, किती आहे, वितभर मुळी यायची.
हो.
मुळी भरपूर असल्यामुळं जमिनीतलं अन्न उचलायला खोल जातं आहे. पण आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या बेल्टमध्ये हा ख लेट खरीपाला हा कांदा लोकांनी जरूर लावावा.
हो.
याच्यापासून कांदे जास्त मिळतील. हे बघा ही मुळी नऊ ते दहा इंच मुळी यायची.
हो.
मग हे एवढी जेवढी जेवढं तोंड मोठं तेवढं खाण्याचं तोंड मोठं आहे आणि तेवढं ते मोठं होतं आहे.
बरोबर.
आणि ह्याची मुळी मोठी आहे म्हणजे ह्याचं खादाड खादाड आहे पीक, आणि त्याला आपण तेवढं दिलं तर ह्याला उतार पडेल.
हो.
यावर्षी अति पावसामुळे थोडा उतार कमी पडला, पण माझ्या हिशोबानं बारा पंधरा टन
तरी एवढ्या पावसामध्ये तग धरून राहिला.
पाऊ पाऊ पाण्यात होता, काही झालं नाही, निघाला, हिरवागार राहिला.
हो. एकंदरीत तुम्ही समाधानी आहात याच्यात?
या पिकाबद्दल समाधानी आहे, या व्हरायटीबद्दल समाधानी आहे. आणि पुढच्या वर्षी हीच व्हरायटी अजून चांगल्या जोमानं आणि या वर्षीचे भलेबुरे अनुभव घेऊन आपल्या लेट खरीपामध्ये सप्टेंबर नंतर दहा सप्टेंबरच्या आसपास हा कांदा मी जरूर करणार आहे.
हं. अच्छा, धन्यवाद दादा.
नमस्कार.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.